एक शेकडो वर्ष जुनी बांधकाम पद्धत असू शकते का?
हो, आणि याच घटनेचा आपण आज सखोल आढावा घेणार आहोत. आपल्याकडे विविध आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थांचे अहवाल आहेत, जे टायपो जिल्ह्यातल्या वँगफुक कोर्टमधल्या आगीबद्दल सांगतात.
चला तर मग थेट घटनेच्या तीव्रतेपासूनच सुरुवात करूया. ही आग इतकी भीषण होती की तिला लेव्हल फाईव्ह अलार्म देण्यात आला.
हो.
एक मिनिट, हा लेव्हल फाईव्ह अलार्म म्हणजे नक्की काय? हे किती गंभीर असतं?
म्हणजे बघा, हा धोक्याचा सर्वोच्च स्तर आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर शहरातली जवळजवळ सगळी अग्निशमन यंत्रणा एकाच ठिकाणी बोलावली जाते.
अरे बापरे!
आणि विचार करा, हाँगकाँगमध्ये तब्बल सतरा वर्षानंतर असं काहीतरी घडलंय.
सतरा वर्षांनी म्हणजे ही खूपच मोठी गोष्ट आहे.
नक्कीच. जवळपास सातशे अग्निशमन कर्मचारी, एकशे अठ्ठावीस गाड्या, सत्तावन्न रुग्णवाहिका.
प्रचंड मोठी यंत्रणा आहे ही.
हो.
मग मला हा प्रश्न पडतो की एवढी मोठी यंत्रणा असूनही आग इतकी का पसरली? म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दुपारी लागलेली ही आग पाहता पाहता सात उंच इमारतींमध्ये पसरली.
अगदी बरोबर. आणि इथेच या घटनेतला सर्वात अम, धक्कादायक भाग समोर येतो. ही आग इमारतीच्या आतून नाही, तर बाहेरून पसरली.
बाहेरून? कशी?
इमारतीच्या नूतनीकरणासाठी जे बांबूचं बांधकाम केलं होतं, म्हणजे पराची किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये स्कॅफोल्डिंग म्हणतो, ते आगीच्या प्रसाराचं मुख्य कारण ठरलं.
हं. बांबू? मला वाटलं होतं की आता सगळीकडे स्टील किंवा ॲल्युमिनियम वापरतात.
नाही, हाँगकाँगमध्ये अजूनही बांबूचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर होतो.
अच्छा, पण का?
कारण बांबू हलका असतो, मजबूत असतो आणि स्वस्तही पडतो. त्या अक्षरशः एखाद्या कोळ्याच्या जाळ्यासारख्या संपूर्ण इमारतीला वेढून टाकतात.
खरंय.
पण जेवढ्या त्या उपयोगी, तेवढ्याच त्या धोकादायक ठरू शकतात, हे या घटनेने दाखवून दिलंय.
आणि गंमत म्हणजे ही गोष्ट सरकारला माहीत नव्हती असेही नाही.
अगदी. सुरक्षेच्या कारणास्तव सरकार सार्वजनिक प्रकल्पांमधून बांबूच्या परांचीचा वापर बंद करण्याचा विचार करत होतच.
म्हणजे हा धोका अपेक्षित होता.
हो.
पण तरीही.
हो, पण हा मुद्दा फक्त सुरक्षेपुरता नाही, तर हाँगकाँगच्या ओळखीचाही आहे. म्हणजे एका बाजूला जगातल्या सर्वात उंच आधुनिक इमारती आहेत आणि दुसऱ्या बाजूला ही शेकडो वर्षांपासूनची पारंपरिक पद्धत.
आणि या दोन्हींमधला समतोल कुठेतरी बिघडला.
बरोबर. आणि दाट लोकवस्तीत जिथे इमारती एकमेकांना खेटून उभ्या आहेत, तिथे एक छोटासा निष्काळजीपणा किती विनाशकारी ठरू शकतो, हेच यातून समोर आलंय.
आणि याची सर्वात मोठी किंमत सामान्य माणसांना चुकवावी लागली. या आगीत तेरा जणांचा मृत्यू झाला आणि सातशेहून अधिक लोक एका क्षणात बेघर झाले.
हो. खूपच वाईट.
वू नावाच्या एका रहिवाशाची प्रतिक्रिया तर खूपच बोलकी आहे. ते म्हणाले, मी माझ्या मालमत्तेचा विचार करणं सोडून दिले आहे. आपलं घर असं जळताना पाहणं खूप निराशाजनक होतं.
आणि या सगळ्यामध्ये सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे लोकांचे प्राण वाचवणाऱ्या एका जवानाला स्वतःचा जीव गमवावा लागला.
हो हो सदतीस वर्षीय अग्निशमन जवान,
हो, वाय हो.
जे नऊ वर्षांपासून सेवेत होते.
त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना एक समर्पित आणि शूर जवान म्हणून श्रद्धांजली वाहिली.
खरंच खूप दुःखद आहे. ते या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये. ही केवळ एक आग नव्हती, ही एक मानवी शोकांतिका होती, ज्यात एका पारंपरिक बांधकाम साहित्यामुळे धोका वाढला आणि शहरांच्या सुरक्षेचे प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले.
अगदी बरोबर. आपल्याकडील सर्व स्रोत आगीच्या प्रसारासाठी बांबूच्या परांचीला जबाबदार धरत आहेत.
हो, पण ह्यातून एक महत्वाचा प्रश्न अनुत्तरित राहतो, ज्यावर भविष्यात नक्कीच विचार केला जाईल.
कोणता प्रश्न?
की आगीची पहिली ठिणगी नेमकी कशामुळे पडली हे तर तपासात समोर येईलच. पण खरा प्रश्न हा आहे की हाँगकाँगसारखी अतिदाट वस्तीची शहरे केवळ इमारतींच्याच नव्हे, तर त्यांच्याभोवती उभारलेल्या अशा तात्पुरत्या रचनांमधले धोके कसे हाताळणारे आहेत?
खरे, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.